Saiyaara.
तो माझा Saiyaara आहे, माझा Saiyaara आहे करते. मी बोलतो मी नाही, का आरडाओरडा करते?
मार खायचाय का तुला? माझा Saiyaara.
तर मागच्या आठवड्यात बोलत होती माझा लाबुबू आहे, लाबुबू आहे.
नाही, लबुबू नकोय आपल्याला, Saiyaara बरोबर आहे.
काय कळत नाही मला हे सगळं काय सुरू आहे. ते मी अशा पोरीशी नव्हतं लग्न केलं रे.
ए
हे बायका बदलतात राव, लक्षात ठेव.
का बदल तर.
म्हणजे ते असं रिलेशन मध्ये बोलतात ना, अरे तू तर बदलली, तू पहिल्यासारखी राहिली नाही, तसंच होते. सगळं विसरून मला धरून ठेवावं लागतं. आता कुठे गाडी कुठे?
बोलू नका.
चले लाबुबू, मी तात्या विंचू आहे.
पंचाला मी एकदा विचारलेलं, लबुबूचा कलर कुठला आवडेल रे तुला, तर बोलतो काळा.
ग्रे पण नाही, काळा पाहिजे, काळा.
ग्रे पण नाही, काळा.
लिंबू मिरची सहित लाबुबू लावू इथे लटकवू. चांगला पिक्चर आहे, एक नवीन लव्ह स्टोरी नवीन युगाची.
मला तर आवडला बाबा, म्हणजे ज्या पद्धतीत त्यांनी ते इमोशन्स व्यक्त केलेत.
चांगला आहे म्हणून तसा प्रतिसाद पण आहे लोकांचा. आणि प्रेम ना ऍक्च्युली अंडररेटेड पण आहे. बरेच लोक फक्त लग्न करायचे म्हणून लग्न करतात की एक जबाबदारी आहे, वय निघून चाललंय. पण जर तुम्ही राईट माणसाबरोबर आयुष्य नाही घालवलं तुमचं, तर आयुष्याला काहीच अर्थ नाही असं मला वाटतं. बरेच लोक आहेत जे फक्त मूल हवंय किंवा एखाद्या स्त्रीचं वय निघून चाललंय म्हणून पटकन लग्न करून टाकतात. Biggest mistake.
Main तर साथीदारच.
जा भाई जा, पुरा खजाना लुटलो.
खूप खूप घाई आहे त्यांना जायची.
हा, आजकाल तर लोक खूपच हे झाले प्रॅक्टिकल आणि लाबूबू झालाय त्यांचा.
येस. <laughs>
खरं प्रेम तर तात्या विंचू करतो. ओम भगा भोगे भगनी भागोदरी पद्मासे यवनी ओम भग स्वाहा.
डायरेक्ट छातीवर बसून. आहा, पागलपंती.
पागलपण नाहीये तो प्रेम नाहीये रे.
हा.
ज्यांनी प्रेम कधी केलंच नाहीये त्यांना कळणारच नाही. तसाच तो पिक्चर आहे Saiyaara. ज्यांनी प्रेम केलं त्यांना कळेल.
Saiyaara.
तो माझा Saiyaara आहे, माझा Saiyaara आहे करते. मी बोलतो मी नाही, का आरडाओरडा करते?
मार खायचाय का तुला? माझा Saiyaara.
तर मागच्या आठवड्यात बोलत होती माझा लाबुबू आहे, लाबुबू आहे.
नाही, लबुबू नकोय आपल्याला, Saiyaara बरोबर आहे.
काय कळत नाही मला हे सगळं काय सुरू आहे. ते मी अशा पोरीशी नव्हतं लग्न केलं रे.
ए
हे बायका बदलतात राव, लक्षात ठेव.
का बदल तर.
म्हणजे ते असं रिलेशन मध्ये बोलतात ना, अरे तू तर बदलली, तू पहिल्यासारखी राहिली नाही, तसंच होते. सगळं विसरून मला धरून ठेवावं लागतं. आता कुठे गाडी कुठे?
बोलू नका.
चले लाबुबू, मी तात्या विंचू आहे.
पंचाला मी एकदा विचारलेलं, लबुबूचा कलर कुठला आवडेल रे तुला, तर बोलतो काळा.
ग्रे पण नाही, काळा पाहिजे, काळा.
ग्रे पण नाही, काळा.
लिंबू मिरची सहित लाबुबू लावू इथे लटकवू. चांगला पिक्चर आहे, एक नवीन लव्ह स्टोरी नवीन युगाची.
मला तर आवडला बाबा, म्हणजे ज्या पद्धतीत त्यांनी ते इमोशन्स व्यक्त केलेत.
चांगला आहे म्हणून तसा प्रतिसाद पण आहे लोकांचा.
हम्म.
आणि प्रेम ना ऍक्च्युली अंडररेटेड पण आहे. बरेच लोक फक्त लग्न करायचे म्हणून लग्न करतात की एक जबाबदारी आहे, वय निघून चाललंय. पण जर तुम्ही राईट माणसाबरोबर आयुष्य नाही घालवलं तुमचं, तर आयुष्याला काहीच अर्थ नाही असं मला वाटतं. बरेच लोक आहेत जे फक्त मूल हवंय किंवा एखाद्या स्त्रीचं वय निघून चाललंय म्हणून पटकन लग्न करून टाकतात. Biggest mistake.
Main तर साथीदारच.
जा भाई जा.
खूप खूप घाई आहे त्यांना जायची.
पुरा खजाना लुटलो. हा, आजकाल तर लोक खूपच हे झाले, प्रॅक्टिकल आणि लाबूबू झालाय त्यांचा.
<laughs>
खरं प्रेम तर तात्या विंचू करतो. ओम भगा भगे भगनी भागोदरी पद्मासे यवनी ओम भट स्वाहा.
डायरेक्ट छातीवर बसून. आहा, पागलपंती.
पागलपण नाहीये तो प्रेम नाहीये रे.
हा.
ज्यांनी प्रेम कधी केलंच नाहीये त्यांना कळणारच नाही. तसाच तो पिक्चर आहे Saiyara. ज्यांनी प्रेम केलं त्यांना कळेल.